निरोगी आरोग्यासाठी या सतरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. दररोज सकाळी लवकर उठावे. दररोज आठ ते बारा ग्लास पाणी प्या. जेवताना कधीही पाणी पिऊ नका, ते फक्त तीस मिनिटे आधी किंवा नंतर प्या. सकाळी रिकाम्या पोटी कधीही चहा पिऊ नका. सकाळी किंवा दुपारी सामान्य दही घ्या. तुमचे औषध कधीही थंड पाण्यासोबत घेऊ नका. जेवण झाल्यावर बडीशेप, गूळ जरूर खा. पांढरे मीठ वापरणे पूर्णपणे बंद करा, फक्त सैंधव मीठ वापरा. टी व्ही किंवा मोबाईल पाहताना कधीही जेवण करू नका. रात्री झोपताना मोबाईल सोबत ठेवू नका. सकाळी नाश्ता करण्यापूर्वी आणि रात्रीच्या जेवणानंतर पाचशे पावले चाला. रात्री दही, भात, राजमा खाऊ नका. फ्रीजमध्ये ठेवलेले थंड पाणी पिऊ नका. रात्री दात घासून झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी प्या. संध्याकाळी पाच नंतर जड अन्न खाऊ नका. फोन कॉलला नेहमी तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या. रात्री दहा ते चार दरम्यान झोपा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.